तर शेत शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रात्र झालेली आहे. इकडं मोटर चालू आहे, पाहू शकता. टॉर्च पाडल्याने मोटर चालू आहे असं दिसू राहिले. तर मित्रांनो, असं रात्रीच्या वेळ लाईट गेली जाते, तर असं शेतकऱ्याला शेतामध्ये पाणी भरण्यासाठी यावं लागतं. रात्री पण आता रात्रीचा टायमिंग आहे लाईटचा, तर रात्री पण यावं लागतं पाणी भरण्यासाठी. पाहू शकता की हा वाटाणा आहे, गावरान वाटाणा. वाटाणाला पाणी भरण्यासाठी आलेलो आहे रात्रीचा. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, शेतकऱ्याचं जीवन असं आहे, रात्र असो की दिवस असो, काम करावं लागणार आहे. कारण की लाईटीचा टाईम हा लय वेगळा टाईम येतो. रात्रीचं बारा ते स सकाळी पाचपर्यंत राहतो. असे प्रकारे लाईटीचा वेळ आहे. तर लाईटीचा टाईम असं प्रत्येक आठवड्याला चेंज होत राहतं मित्रांनो. तर काय करणार आता, आपल्याला पाणी भरल्याशिवाय तर पर्याय नाही पिकाला. त्यासाठी आपण रात्री आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता सगळीकडे अंधार आहे, अंधार आहे. पाहू शकता तिकडे टॉर्च पडली, तिथं मोटर चालू झाली असं दिसू राहिलं. पाहू शकता पाणी येत आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्याला रात्र दिवस दिवस मेहनत करावं लागते शेतकऱ्याला, तेव्हा दिसतं त्याचं पीक हिरवंगार. नाहीतर मग खरं नाही लाईटीचं. लाईटीचं असं चाललं तर चांगलं चालतं, नाहीतर मग लाईटीचं काही खरं नाही हो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मेहनत घ्यावं लागते शेतकऱ्याला, खूपच मेहनत मेहनत घ्यावं लागते. रात्रीच्या ऐनवेळी झोपेचा टायमिंग असतो आणि तेव्हा शेतकऱ्याला उठून पाणी भरण्यासाठी यावं लागतं रात्रीचं. तर अशा प्रकारे शेतकऱ्याचं जीवन आहे मित्रांनो. रात्र असो की दिवस असो, असं काम सुरू राहतं शेतकऱ्याचं. शेतकऱ्याच्या जीवनात असं आराम करायला पाहिजे तसं आराम भेटत नाही. कारण आराम जर करायला गेलो तर हे असं हिरवंगार पीक दिसणार आहे ते दि ते दिसणार नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी लाईट असली तर रात्री पण असं पाणी भरण्यासाठी यावं लागतं. तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा करा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, गुड नाईट मित्रांनो.